श्री स्वामी समर्थ सर्वांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघी गणेश जयंती कधी आहे, महत्त्व काय आहे, पूजा कशी करावी, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गणेश जयंती ही माघ महिन्यातील शुक्ष शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यामधील शुक शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती ही साजरी केली जाते. या गणेश जयंतीला माघ गणेश जयंती असे सुद्धा म्हणतात किंवा विनायक चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर यावर्षी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. म्हणजेच यावर्षी गणेश जयंती ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आहे. तर मित्रांनो, गणेश जयंतीच्या दिवशी काय केलं जातं? तर मित्रांनो, या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा केली जाते किंवा व्रत केले जाते. ज्यावेळी आपण पूजा करतो तेव्हा आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि आपल्याला जीवनामध्ये सुख समृद्धी आणि यश मिळू दे असेच आपण बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो. गणेश जयंती हा एक विशेष असा दिवस आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो. आणि हो, जर का तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा केली तर आपल्या आयुष्यात जी काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम सुटतील किंवा ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर होतील आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू लागतील. जर का आपण या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली तर आपल्याला जो काही त्रास असेल, शारीरिक त्रास म्हणा किंवा मानसिक त्रास किंवा आपल्या आयुष्यात खूप संकट आहेत, या सर्व समस्यांपासून आपली सुटका होईल. गणपती बाप्पांची पूजा केल्याने आयुष्यातील समस्यांना सामोरे जाण्याची ताकद आपल्याला बाप्पांमुळेच मिळते, कारण बाप्पांना विघ्नहर्ता असे म्हटलं आहे, कारण ते आपल्यावरचे पूर्ण विघ्न हे स्वतःवरती घेतात आणि आपल्याला पूर्ण विघ्नांमधून मुक्त करतात. म्हणूनच बाप्पांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता असं म्हटलं आहे. सुख ते आपल्याला भरभरून देत असतात आणि दुःख हे ते आपल्याकडून हिरावून घेत असतात. हे बघा मित्रांनो, गणेश जयंतीचे व्रत हे खूप मोठ्या प्रमाणात स्त्रिया, पुरुष तसेच लहान मुले, मुलीसुद्धा करत असतात, कारण गणपती बाप्पा हे सगळ्यांना आवडणारे देवता आहेत. अनेक महिला ह्या त्यांच्या घरातल्या सुखासमाधानासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी हे व्रत करत असतात, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवतासुद्धा मानले जातात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत करतात.
मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी ही एक फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहील. तर गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांची पूजा कशी करावी? तर बघा मित्रांनो, गणपती बाप्पांची पूजा ही कशी करायची आहे. दररोज आपण बाप्पांची पूजा करतो, पण फक्त पाण्यानेच बाप्पांना अंघोळ घालतो. पण पण या दिवशी बाप्पांची पूजा केली पाहिजे. त्यामुळे बाप्पांची बाप्पांची मूर्ती आपल्याला ज्या ठिकाणी स्थापन करायची आहे ती जागा अगदी स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा पूर्ण घर त्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पांची मूर्ती ही एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी पूजेकरता सुपारी घेतली तरी चालेल. तर त्या मूर्तीला अकरा वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमः म्हणत अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. असं झा त्याच्यानंतर पाण्याने अकरा वेळेस ओम गण गणपते नमः म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी पाटावर आपल्याला मूर्ती ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे त्यावरती तो पाट स्वच्छ पुसून त्यावरती एक लाल रंगाचा कपडा टाकून तिथे थोडंसं तांदूळ ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी आपण बाप्पाची मूर्ती स्थापन करणार आहे तिथे. आणि त्या अक्षण अक्षतांवरती थोडं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर त्या अक्षतांवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर बाप्पांना अष्टगंध लावायचा आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध हा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्यांच्या आवडीच्या दुर्वा व्हायच्या आहेत. मित्रांनो, दुर्वांना गणेश जयंतीच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. त्या दिवशी दुर्वा ह्या अर्पण केल्याच पाहिजेत, म्हणून अकरा दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. दिवा, अगरबत्ती, धूप लावून ओवाळायचं आहे आणि बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही काय करता, तुम्ही बाप्पांना फक्त तुम्ही तुमचं दुःखच सांगत असता, तर बाप्पांना तुम्ही कधीतरी चांगल्या गोष्टीसुद्धा सांगत जावा. त्यामुळे हात जोडून बाप्पांना तुम्ही तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मनोभावे सांगा व डोकं टेकून पाया पडा आणि त्याच्यानंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य हा मोदकाचा असावा, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा पण ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गणेश जयंती ही साजरी केली जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.